ते आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपला हा एक कांदा मित्रांनो. हा कांद्याला जवळजवळ जास्तीत जास्त कमीत कमी म्हणजे आपला या कांद्याला लागवड करून तरी सरासरी दोन महिने कंप्लीट झालेले आहे मित्रांनो. आणि दोन महिन्यात आपण त्याला खतं वगैरे आणि तणनाशक फवारणी वगैरे देऊन कंप्लीट आपले एक ते दोन महिन्याचं आणि दोन महिने कंप्लीट झालेले आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने कांद्याचं साईज झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि हा पूर्ण कांदा अशा पद्धतीने झालेला आहे. यावर्षी खूप आपली लागवड जूनपर्यंत आपण जून ते एक ते दोन सॉरी एक जानेवारी ते पाच जानेवारीपर्यंत आपण लागवड केली मित्रांनो. कांदा लागवड केली यावर्षी आपण. पाहू शकता हा पूर्ण आपला कांदा प्लॉट आहे, पाहू शकता पूर्ण एकसारखा आहे मित्रांनो. तर आपण कांदा पिकाला पूर्णपणे खतं वगैरे देऊन फवारणी करून अशा पद्धतीचे कांदा झालेला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, दोन महिने झालेले आहेत आणि अशी कांदा पात पण असे झालेले आहे मित्रांनो. आणि खूप छान पद्धतीने असं दिसत आहे कांदा. आपल्या पर्यायाने चांगलं आहे, चांगला आहे मित्रांनो. आपण केलं त्याला थोडं लेट पण थेट करणार आहे मित्रांनो. लेट काम करायचं पण थेट जायचं आहे आपल्याला. म्हणून आपण घरच्या घरी कांदा लागवड करून आणि आपले कांदे एकदम भारी दिसत आहे, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. तर आपण सर्व प्रकारचे खतं वगैरे दिले गेलेले आहे त्याला. आता फक्त पाणी देण्याच्या गरजे आहे आपल्याला. जे जेवढं पाणी जास्त जास्त भरता येईल तेवढं पाणी भरण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आणि आपला कांदा तुम्ही पाहू शकता, कांद्या कांद्याची साईज पाहू शकता, अशा पद्धतीने कांद्याची साईज झालेली आहे पाहू शकता. अशी कांदा आहे आपले. तर मित्रांनो अशा पद्धतीने कांदा झालेला आहे आणि आपण रात्र दिवस करून त्याला वेळेवर पाणी देतो आहे आणि त्याला पाणी कधी कमी पडू देत नाही कांद्याला. आणि आपण रात्र असो की दिवस असो त्याला जे टायमिंग आहे पाणी देण्याचा तो आपण कधी त्याला सोडत नाही. आणि ज्या टायमिंगला पाणी द्यायचं, रात्र असो किंवा दिवस असो, मग आपण डायरेक्ट त्याला पाणी व्यवस्थित देतो आहे. त्याला पाण्यापासून अजिबात कमी पडत नाही पाणी, अशा पद्धतीने त्याला आपण पाणी वगैरे देतो मित्रांनो. कारण की खूप आपल्या कांद्याला आपण खूप कष्ट केलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला कांद्याला आपला खूप लक्ष देऊन काम करायचं मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू आपण असंच छानच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो टाटा बाय बाय, जय जवान जय किसान मित्रांनो. भेटू आपण एक छानच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.